मी कोड क्रमांक 5 साहित्यकेसरी काव्य करंडक स्पर्धा दुसऱ्या फेरीसाठी मी माझी एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे लाडकी बहीण. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी, एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. 1500 दर महिन्याले पाठवते माया भाऊ, आता 2100 दर महिन्याले पाठवते माया भाऊ. कायले आता मी नवऱ्याचं गुणगान गाऊ, नवऱ्यापेक्षा भावालेच माय कीव हाय खरी, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. मी होय म्हणून टिकली, मी होय म्हणून टिकली आता ऐकून घेणार नाही. मी होय म्हणून टिकली आता ऐकून घेणार नाही. राबराब राबली तुमच्यासाठी पण साधं कोणी विचारणार नाही. मी होय म्हणून टिकली पण आता ऐकून घेणार नाही. राबराब राबली तुमच्यासाठी पण साधं कोणी विचारणार नाही. नशीब माना मायासारखी भेटली तुम्हाला परी, नशीब माना मायासारखी भेटली तुम्हाला परी. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. कपडे नाही पैसा नाही कवा घेतलं नाही दागिनं, कपडे नाही पैसा नाही कवा घेतलं नाही दागिनं. रोज नवऱ्याची कटकट आणि ऐका सासूचं रडगाणं. कपडे नाही पैसा नाही कवा घेतलं नाही दागिनं, रोज नवऱ्याची कटकट आणि ऐका सासूचं रडगाणं. आता पेटवा आता चूल आणि रांधा भाजी भाकरी, पेटवा आता चूल आणि रांधा भाजी भाकरी. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. स्वयंपाक पाणी धुणं भांडी रोज तुम्ही करायचं, स्वयंपाक पाणी धुणं भांडी रोज तुम्ही करायचं. आजपर्यंत मी राबली आता मात्र तुम्ही राबायचं. स्वयंपाक पाणी धुनी भांडी रोज तुम्ही करायचं, आजपर्यंत मी राबली आता मात्र तुम्ही राबायचं. मी झाली पगारवाली तुम्ही रिकामे शेतकरी, मी झाली पगारवाली तुम्ही रिकामे शेतकरी. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. एक गोष्ट ध्यानात ठेवा पती असन तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नांदते तुमच्या घरी. खूप वेळचा गुपचाप असलेला नवरा शेवटी बोललाच, एवढा लाडका भाऊ तर मग भावाकडंच जाय, एवढा लाडका भाऊ तर मग भावाकडंच जाय. तू गेली तर काय झालं दुसरी तयारच आहे. एवढा लाडका भाऊ तर भावाकडंच जाय, तू गेली तर काय झालं दुसरी तयारच आहे. पुन्हा एकदा आनंदानं चढीन बोल्यावरी, पुन्हा एकदा आनंदानं चढीन बोल्यावरी. मुख्यमंत्र्याची नवी बहीण घेऊन येईन घरी. एक गोष्ट ध्यानात ठेव बायको असली तरी मुख्यमंत्र्याची नवी बहीण घेऊन येईन घरी. एक गोष्ट ध्यानात ठेव पत्नी असली तरी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण घेऊन येईन घरी. धन्यवाद.